एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. आता मुंबईऐवजी नागपुरात मंत्रिमंडळ विस्तार, येत्या 15 तारीखला होणार मंत्रिमंडळ विस्तार ठरलं. राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी येत्या 16 डिसेंबरपूर्वी आम्ही मंत्रिमंडळ विस्तार करू असं यापूर्वीच म्हटलेलं होतं. त्यानुसार महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार त्यापूर्वी होताना दिसत आहे. अशातच येत्या 15 तारखेला नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची सूत्रांची माहिती होती आणि ती माहिती खरी ठरलेली आहे. येत्या 16 तारखेपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधीच 15 डिसेंबर रोजी नागपुरातच शपथविधी होणार आहेत. मात्र हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबरपासून नागपुरात होत असल्यानं त्याच पार्श्वभूमीवर आमदारांची सोय व्हावी या उद्देशाने शनिवारऐवजी रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मंत्रिपदाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झालं असून लवकरच नवीन मंत्री शपथ घेणार असल्याची एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादीचे 10, शिवसेनेचे 12 आणि भाजपचे 21 मंत्री शपथ घेणार आहेत. त्यात कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपदाचा समावेश आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.